सोनी येथे बाप मुलाच्या आत्महत्या प्रकरणी सखोल चौकशी करण्याची स्वाभिमानी आंबेडकरी समाजाची मागणी. कुटुंबात हस्तक्षेप करणाऱ्या व्यक्तीचा शोध घेऊन गुन्हा दाखल करा, स्वप्नील खांडेकर. मिरज ग्रामीण भागातील सोनी या गावामध्ये बाप आणि मुलगा गणेश हिंदूराव कांबळे, इंद्रजित गणेश कांबळे यांच्या आत्महत्येची घटना घडली. या आत्महत्या प्रकरणी सखोल चौकशी करून दोषी असल्यास कांबळे कुटुंबात हस्तक्षेप करणाऱ्या यादव याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी स्वाभिमानी आंबेडकरी समाजातर्फे करण्यात आली आहे आणि याचे निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय SANGLI येथे देण्यात आलेलं आहे. सोनी या गावामध्ये दिनांक 4/7/2025 रोजी बाप आणि मुलगा गणेश हिंदूराव कांबळे, इंद्रजित गणेश कांबळे यांनी सोनी भोसे रस्त्यालगत असणाऱ्या द्राक्षबागेचे औषध पिऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणामध्ये सोनी गावातील यादव या व्यक्तीचा आत्महत्या करणाऱ्या व्यक्तींच्या कुटुंबाशी संबंध असल्याने नागरिकांच्या चर्चेतून समजत आहे. तसेच त्यांच्या अनेक घरगुती विषयांमध्ये यादव ही व्यक्ती हस्तक्षेप करत असल्याने ही आत्महत्या झाली का याची सखोल चौकशी करून दोषी असल्यास सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा स्वाभिमानी आंबेडकरी समाज महाराष्ट्राच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचा इशारा जिल्हाध्यक्ष स्वप्नील खांडेकर यांनी दिला आहे.
मिरज ग्रामीण भागातील सोनी या गावामध्ये 4 जुलै 2025 रोजी गणेश कांबळे व इंद्रजित कांबळे अशा बापलेकांनी भोसे सोनी लगत असणाऱ्या द्राक्षबागामध्ये द्राक्षबागेची विषारी औषध पिऊन आपला जीवन संपवलेलं आहे. आत्महत्या त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. गणेश कांबळे व इंद्रजित कांबळे हे मागासवर्गीय कुटुंबातील मध्यमवर्गीय शेतकरी होते. आत्महत्या झाल्यापासून गावातल्या लोकांच्या मध्ये ही आत्महत्या ही गावातीलच एका युवकाच्या त्यांच्या कुटुंबामध्ये असलेल्या हस्तक्षेपामुळे झाल्याची नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा जोर धरू लागलेली आहे. रामचंद्र यादव नामक त्याच गावातील एका व्यक्तीच्या हस्तक्षेपामुळे इथं असणारे गणेश कांबळे व इंद्रजित कांबळे हे आत्महत्येस प्रवृत्त झाल्याची चर्चा संपूर्ण गावामध्ये आहे. रामचंद्र यादव हे आत्महत्येची घटना घडल्यानंतर दवाखान्यामध्ये जाऊन ऍडमिट होतात. ते कोणत्या दवाखान्यामध्ये ऍडमिट झाले, ते का ऍडमिट झाले याची सखोल चौकशी व्हावी व त्यांचे मोबाईल कॉल डिटेल्स व CDR मार्फत त्यांची चौकशी व्हावी व या आत्महत्येशी त्यांचा संबंध आढळून आल्यास, चौकशी अंती असे आढळून आल्यास संबंधित रामचंद्र यादव यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी असणारी मागणी स्वाभिमानी आंबेडकरी समाजाच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक यांना दिलेली आहे.
स्वाभिमानी आंबेडकरी समाजाचे नेते आदरणीय डॉक्टर महेश कुमार कांबळे यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी तक्रार देण्यात आलेली आहे. येत्या 8 दिवसामध्ये संबंधित रामचंद्र यादव यांची चौकशी करून कारवाई न झाल्यास, यांना या गुन्ह्यामध्ये आरोपी न केल्यास तीव्र अशा स्वरूपाचं उपोषण करू असा असणारा इशारा आम्ही स्वाभिमानी आंबेडकरी समाजाच्या वतीने या ठिकाणी देत आहोत. जय भीम.
Bureau report, SBN Marathi, Soni.